ख्रिस्ती बांधवांचा नाताळ सण नागपुरात मोठ्या उत्साहात साजरा. ख्रिसमस नाताळ सण येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस म्हणून साजरा करण्यात येतो. नागपुरात सुद्धा प्रभू येशू ख्रिस्तांचा जन्मदिवस मोठ्या आनंदात साजरा करण्यात आलाय. नागपुरातील कामठी रोडवरील संत फ्रँकिस डे स्लेस कॅथेड्रल चर्चमध्ये येशू ख्रिस्तांचा जन्म सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. प्रभू येशू ख्रिस्तांची बाळरूपी मूर्ती आर्च बिशप अलाइस गोन्साल्विस यांनी येशू ख्रिस्त यांची मूर्ती आणून ठेवल्यानंतर जन्म झाल्यानंतर ख्रिस्त बांधवांनी नाताळ सणानिमित्त एकमेकांना शुभेच्छा दिल्यात. नाताळ निमित्त नागपुरातील अनेक चर्चमध्ये आकर्षक रोषणाई करण्यात आली. यावेळेला अनेकांनी सांताक्लूजची वेशभूषा देखील केलेली होती.
आज आपण ख्रिस्त जयंती विश्वभर साजरी करत आहोत. या ख्रिस्त जयंतीच्या सर्वप्रथम आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. हे वे वर्ष विशेष करून महत्त्वाचा आहे आणि आगामी वर्ष हे तयारीचं वर्ष म्हणून मानलं जातं, कारण संपूर्ण विश्वभर कॅथलिक ख्रिस्त सभा जुबली वर्ष म्हणून महोत्सव साजरा करीत आहे. ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह हे वर्ष आशेचे तीर्थयात्री म्हणून साजरं केलं जात आहे. या तीन वर्षाच्या पूर्वतयारीच्या कार्यक्रमामध्ये विशेष करून या ख्रिस्त जयंतीच्या काळामध्ये या आशेची तीर्थयात्रे करू म्हणून सर्व विश्व परमेश्वराकडं आशेनं अपेक्षेनं पाहत आहे की या जगामध्ये असलेली अशांतता, युद्ध, दहशतवाद आणि अनेक प्रकारचे हेवेदावे, आरोप प्रत्यारोप ह्यामुळं अशांत झालेल्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये, देशादेशामध्ये जो एक प्रकारचा दहशतवाद आहे तो नष्ट होऊन आपण या ख्रिस्त जयंतीच्या दिवशी शांतीचा राजदूत yeshu khrist, प्रिन्स ऑफ पीस, जो ह्या विश्वामध्ये आला, त्याचं हे वर्ष दोन हजार पंचवीस वर्ष साजरं करताना हे वर्ष पूर्वतयारीचं वर्ष म्हणून साजरं केलं जाणार आहे. ज्या वर्षी धर्मशास्त्राविषयीचं ज्ञान आणि त्याचबरोबर विश्वामध्ये शांती निर्माण व्हावी म्हणून प्रार्थना करण्यासाठी आव्हान करण्यात आलेलं आहे. आणि जगामध्ये आपाप आपसामधील भेदभाव विसरून सर्वधर्मीय, सर्व भाषिक, सर्व प्रांतीय हे विश्वची माझे घर ह्या संकल्पनेनं वसुधैव कुटुंबकम ह्या संकल्पनेनं एकत्र येऊन Think globally and act locally to make this world a better place to live. ह्या भावनेनं हे ख्रिस्त जयंती आपण साजरी करूया. ह्या ख्रिस्त जयंतीचा हा संदेश आपल्या घरामध्ये, प्रत्येक व्यक्तीच्या हृदयामध्ये आणि आपल्या समाजामध्ये सदैव नांदत राहो, हीच शुभेच्छा. Thank you and God bless you.
Loknayak news.